क्षय राजयक्ष्मा म्हणजेच Tuberculosis. क्षय हा महाभयंकर रोग आहे. वेळीच औषधोपचार झाले तर हा रोग बरा होतो. हा मुख्यत्वे करून फुफ्फुसात होतो, पण तो मान, पाठ, मेंदू वगैरे ठिकाणीही होतो. हा संसर्गजन्य रोग आहे. या रोगाने माणूस झिजत झिजत पिचत पिचत जाऊन मरतो, पण शेवटपर्यंत शुद्धीत असतो. रोग्याच्या थुंकीतून याच्या जंतूंचा प्रसार होतो. संसर्ग हे याचे प्रमुख कारण आहे. पण गलिच्छ वस्ती व राहणी, कोंदट हवा, फार श्रम पण निकृष्ट अन्न, अति स्त्री समागम, जागरण, काळजी व मानसिक श्रम, हस्तमैथून, कोवळ्या वयात स्त्री समागम वगैरेमुळेही होतो. क्वचित हा अनुवंशिकही असू शकतो. पहिल्यांदा काही दिवस सायंकाळी दमल्यासारखे वाटते, हातपाय गरम होतात, थोडा थोडा ताप येतो. पुढे ताप दररोज येऊ लागतो, खोकला होतो. पहिल्यांदा सुका खोकला असतो, अशक्तपणा येतो. ही याची पहिली अवस्था आहे. दुसऱ्या अवस्थेत ताप वाढतो, खोकला जास्त होतो, प्रकृती खालावते, फुफ्फुसे बिघडतात, छातीच्या फासळ्या खराब होऊ लागतात, फुफ्फुसातील भाग कुजू लागतो. या दोन अवस्थेतील रोगी बरा होऊ शकतो, पण तिसऱ्या अवस्थेला रोगी गेला की ताप वाढतो, शरीराचा सापळा होतो, खोकला भयंकर वाढतो, फुफ्फुसे कुजतात व त्यात पू होतो व तो कपाप्रमाणे खोकल्याच्या उबळीबरोबर तोंडावाटे बाहेर येतो. त्याला घाण येत असते. रोगी अंथरुणाला खिळतो, हातपाय सुजतात व शेवटी मृत्यू अटळ आहे. वेळीच या रोगाचे निदान झाले तर औषधोपचार केला तर रोगी पूर्ण बरा होतो. मात्र औषध बरेच दिवस महिने घ्यावे लागते. जरा बरे वाटले, हिंडता फिरता आले की आता आपण बरे झालो असे वाटून बरेच लोक औषध बंद करतात. पण हा रोग बरा झालेला नसतो, याची पाळेमुळे असतातच. परत काही दिवसानंतर हा रोग डोके वर काढतो. औषध बरेच दिवस घ्यावे लागते. पचनास हलके असे अन्न, पौष्टिक आहार असावा. आंबट, तेलकट, तिखट पदार्थ खाण्यात देऊ नयेत. दूध, लोणी, अंडी, चपाती असा आहार असावा. फळे द्यावीत. औषध लोहभस्म, सुवर्णमाक्षिक भस्म प्रत्येकी एक एक चिमूट मधातून द्यावे. सहस्त्राभ्रक एक चिमूट लोणी साखरेतून द्यावे. शक्य असल्यास सोन्याचा वर्क त्यात मिसळता आला तर चांगले. हे औषध दिवसातून तीन वेळा द्यावे. हमखास गुण येतोच. शिलाजीत दुधातून द्यावे. सुवर्ण मालिनी वसंत दुधातून द्यावे. पिंपळी, सुंठ, मिरी यांचा दुधात काढा करून साखर घालून दररोज द्यावा. मंडूर भस्म एक चिमूट, सुंठ, मिरी, पिंपळी चूर्ण एक चिमूट एकत्र करून दूध मधातून द्यावे.
हा प्राणघातक सांसर्गिक रोग आहे. याने रोगी झिजत जाऊन मरतो. यास्तव या रोगाची झोपण्याची अवस्था इतर माणसांपासून अलग असावी. त्याचे कपडे, भांडी इतरांनी वापरू नयेत. रोग्याच्या थुंकीचा भांड्यात जंतुघ्न औषध टाकावे. त्याचे कपडे, मलमूत्राची भांडी जंतुघ्न औषधाने साफ करावीत. त्याच्या थुंकण्यावर माशा बसू देऊ नयेत व त्याचे मलमूत्र लांब नेऊन टाकावे. रोगाची अस्पष्ट अशी कल्पना आली तरी औषधोपचार चालू करावेत. हेळसांड करू नये. औषध अर्धवट सोडू नये. पहिल्या अवस्थेतील रोगी खात्रीने बरा होतो. दुसऱ्या अवस्थेतील रोगी कष्टसाध्य आहे, पण तिसऱ्या अवस्थेतील रोगी परमेश्वरही बरा करू शकत नाही.